ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील आसनगाव मुंडेवाडी येथे दहा दिवसांच्या गणेश उत्सवाचा समारोप करताना एक हृदयद्रावक घटना घडली. भारंगी नदीत गणपती विसर्जन करण्यासाठी गेलेल्या गावातीलच तीन तरुणांचा पाण्याच्या जोरदार प्रवाहात वाहून जाऊन मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. अगोदर एक तरुण विसर्जनासाठी पाण्यात उतरला होता, मात्र तो बुडत असताना त्याला वाचविण्यासाठी इतर तरुण हे देखील नदीत उतरले आणि याच दरम्यान पाण्याचा प्रवाह अचानक जोरदार झाला आणि त्यांचा या पाण्यात बुडून मृत्यू झाला, अशी माहिती सध्या तरी पुढे येत आहे. शनिवारी सायंकाळी साडेसहा वाजता शिवतेज मित्र मंडळाच्या गणपतीच्या विसर्जनाची तयारी सुरू असताना गावकरी भारंगी नदीकाठी जमले होते. वातावरण उत्सवमय असतानाच भारंगी नदीला अचानक आलेल्या जोरदार लाटांमुळे ही शोकांतिका घडली. पाण्याचा प्रवाह एवढा तीव्र होता की तीन तरुणांचा तोल गेला आणि ते खोल पाण्यात खेचले गेले आणि याच पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला. तर या घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलीस व जीवरक्षक पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने शोधमोहीम राबवून या तिघांचे मृतदेह बाहेर काढले आहे. तर या दुर्घटनेत दत्ता लोटे, प्रतीक मुंडे, कुलदीप जाखेरे या तिघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. हे सर्व तरुण आसनगावच्या मुंडेवाडी येथील रहिवासी होते. या तरुणांचा अ, अशा प्रकारे अकस्मात मृत्यू झाल्याने गावात हळहळ व्यक्त होत आहे. तर गणेश उत्सवाच्या आनंदावर यावेळी शोककळा पसरली. मुंडेवाडीतील दत्ता लोटे, प्रतीक मुंडे आणि कुलदीप जाखेरे या तिघा तरुणांचा गणेश विसर्जनादरम्यान झालेला दुर्दैवी मृत्यू संपूर्ण परिसरासाठी मोठा धक्का आहे. तर त्यांच्या आत्म्यास ईश्वर शांती देवो, त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो, हीच प्रार्थना.